नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar दिवाळीच्या शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला सुखाची, समाधानाची आणि आनंदाची जावो. यामध्ये मला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे समाधान वाटतं बरं का. गेली कित्येक वर्ष पर्टिक्युलरली मी बघून ठेवलं आहे, कोविडपासून माझी मनस्थिती म्हणजे स्टेट ऑफ माइंड हे कायम अतिशय समाधानी आहे आणि त्यामुळे मला समाधान ही गोष्ट खूप महत्त्वाची वाटते. आणि त्याची सुरुवात पण अशी झाली ना की त्या कोविडच्या काळामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम हा होता की मनस्वास्थ्य आणि अस्वस्थ करणाऱ्या करणारच वातावरण होतं ते, है ना, अस्वस्थ करणारं वातावरण. तर त्यावेळेला ना मी फार प्रयत्न करून, तर मला तुम्हाला नक्की सांगता येत नाही की मी प्रयत्न कसा केला ते, पण त्यावेळेला मी मन अतिशय समाधानी, माझी मनस्थिती कायम, माझं मानसस्वास्थ्य समाधानी ठेवण्याकरता जाणीवपूर्वक प्रयत्न केले. म्हणजे मला एक्झॅक्टली मी काय केलं असं आठवत नाही आहे, पण आता त्यावेळेला घरात बसून होतो, कुठे बाहेर जायचं नव्हतं, तर त्यावेळेला जेव्हा केव्हा माझ्या मनामध्ये कुठला अस्वस्थ करणारा जर विचार आला ना, तर मी लगेच त्या अस्वस्थ करणाऱ्या विचारामध्ये समाधान समाधान शोधायचो समाधान शोधायचो. असं करून अस्वस्थ करणारे जे जे काय मुद्दे होते ना, हा ही आणखीन एक गोष्ट माझ्या लक्षात आली बरं का, की असं काही ठराविक मुद्दे होते की ज्या मुद्द्यांच्याबद्दल माझ्या मनामध्ये एक अस्वस्थ पणा होता, तर ते जे मुद्दे आयडेंटिफाय करून झाल्यानंतर त्याच्याबद्दल जी एक अस्वस्थता होती ना, ती काढून टाकून त्याच्यामधलं काहीतरी समाधान शोधायचो. असं करत करत ना हळूहळू हळू माझ्या मनातली अस्वस्थता किंवा ज्या गोष्टी मला अस्वस्थ करायच्या ना, तर त्या कमी कमी होत गेल्या आणि समाधान माझ्या मनामध्ये, माझं मन असं समाधानाने काठोकाठ भरलेलं आहे असं मला जाणवायला लागलं आता. आणि आणखीन एक गोष्ट माझ्या काय लक्षात आली की हे जे समाधान आहे ना, तर ते आपल्याला असं खूप काळ टिकणारी अवस्था आहे बरं का. बा खूप काळ टिकणारी, खूप काळ टिकणारी समाधान ही अवस्था आहे. आनंद मला तरी ना, माझ्या मनात तरी आनंद फार काळ टिकत नाही. म्हणजे आनंदी मी फार काळ राहत नाही. म्हणजे नंतर लगेच दुःखी होतो असं नाही, दुःखी होतो असं नाही ते, पण म्हणजे असं आनंदी, हा म्हणजे मग त्याकरता मी आनंदी आहे की नाही हे पण मी मला विचारतो आणि मी चेक करतो की मी आनंदी आहे की नाही ते. तर काही वेळेला मी आनंदी नसतो, मी अगदी शांत असतो, दुःखी तर अजिबात नसतो. तर तर पण एकंदरीत आनंदी ही गोष्ट काही वेळेला निर्विकार निर्विकार पण, काही वेळेला बधीर पण होत होते. काही वेळेला कुठल्या गोष्टीबद्दल काहीही मनात विचार आणायचे नाहीत आणि जे काय करायचं आहे ते करण्यावर, त्या ॲक्शनवर लक्ष द्यायचं निर्विकारपणाने. तर अशी पण मला सवय लागली. म्हणजे आता समजा मी टेकडीवर येत असलो किंवा टेकडीवर फिरत असलो किंवा घरात मी काही काम करत असलो, तर त्यावेळेला कित्येक गोष्टी मी अशा काहीही म्हणजे करत करत असताना मला असं काही आनंद बिनंद होत नसतो, पण ती त्या करायच्या असतात म्हणून मी करत असतो त्या. पण एकंदरीत माझं असं लक्षात आलं की माझं मन आनंदी हे काही फार काळ नसतं ते, है ना. तर त्यामुळे त्याच्यानंतर सुख, अरे कित्येक वेळेला ना, म्हणजे आता उदाहरणार्थ की खरं तर लोळणं, झोप झोपून राहणं, बसून राहणं, काही ॲक्शन न करणं ही एका दृष्टीने सुखाची गोष्ट आहे ना. त्याच्या उलट चालणं, धावणं, चढणं, उतरणं <laughs> ही कष्टाची गोष्ट आहे. तर आणि ते पेनफुल पण होतं बराच वेळेला, यातना वगैरे पण होता होतात. तर सुख सुखाच्या मागे लागण्यात पण काही मत, म्हणजे काही म्हणजे सुखापेक्षा दुःख, यातना <laughs> म्हणजे फिजिकल फिजिकल डिस्कम्फर्ट ही बऱ्याच वेळेला आपल्याला आनंद देते ती, है ना. म्हणून तर एवढं आपण सिंहगड चढतो उतरतो, है ना, इतका वेळ चालतो बसून राहण्यापेक्षा. तर सांगायचा मुद्दा काय की सुख, समाधान आणि आनंद याच्यामध्ये मला समाधानाचं खूप महत्त्व वाटायला लागलेलं आहे. आणि मी एकंदरीत सर्व गोष्टीबद्दल अतिशय समाधानी झालेलो आहे. हे जे मानसिक स्वास्थ्य जे आहे ना त्याच्यामध्ये समाधानाचं महत्त्व माझ्या खूप लक्षात आलेलं आहे. समाधान म्हणजे कंटेंट, कंटेनमेंट, है ना, मन असं तृप्त आणि शांत आणि समाधानी, तर ह्याला मी जास्त महत्त्व देतो. आणि तशी अवस्था तशी अवस्था बहुतेक काळ, बहुतेक वेळ, बहुतेक वेळा दिवसा दिवसभरामध्ये माझी असते. ह्याचा परिणाम असा झाला की मला झोप पण चांगली लागते बरं का. म्हणजे मला पडली ना तर छान स्वप्न पडतात, कधी अस्वस्थ करणारी स्वप्न वगैरे मला पडत नाही. तर त्यामुळे समाधानी असणं हे मला वाटतं सगळ्यात जास्त महत्त्वाची गोष्ट आहे. आणि ते सम मन समाधानी असणं किंवा एकंदरीतच आपली वृत्ती, आपले विचार याच्यामध्ये समाधानाचं महत्त्व कळल्यापासून ना मी समाधानाला जास्त महत्त्व देतो. तर मी अतिशय समाधानी आहे. आणि ह्याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट काय झाली माहिती आहे का, की मी जेव्हा तरुण होतो ना तर त्यावेळेला मला असं वाटायचं की अस्वस्थपणा अस्वस्थपणा हे याच्यामुळे आपल्याला काहीतरी करण्याकरता मोटिवेशन मिळतं वगैरे असं माझी समजूत होती, है ना. तर त्यामुळे मला त्यावेळेला अस्वस्थपणा आवडायचा आणि मी सतत अस्वस्थ असायचो. पण गेली काही वर्ष, पर्टिक्युलरली मी सांगितलं ना की गेली पाच वर्ष म्हणजे कोविड सुरू झाला तेव्हापासून ना मन समाधानी असेल तरीसुद्धा आपण खूप काही करू शकतो. म्हणजे अस्वस्थपणा हे मोटिवेट करतं असं नाही, तर समाधानसुद्धा मोटिवेट करतो ह्याची मला जाणीव झाली आहे ते, है ना. त्यामुळे समाधान, मी खूप समाधानी आहे आणि मी समाधानी आहे म्हणूनच मी सुखी आहे आणि म्हणूनच मी आनंदी आहे असं मला लक्षात आलेलं आहे.
तर दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी आणि नववर्ष तुम्हाला सुखाचं, समाधानाचं आणि आनंदाचं जावो.